किंवा मुलगी कॉलेजला जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. कॉलेजला जाणाऱ्या एका विद्यार्थ्याची अशी खळबळजनक घटना जी संपूर्ण देशात आता व्हायरल झाली आहे. पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. आपली मुलं किंवा मुली शाळेत किंवा कॉलेजला जेव्हा जातात तेव्हा ती आपल्या नजरेच्या आड काय करतात? शाळेत कॉलेजच्या नावाखाली जेव्हा मुलं मुली घराबाहेर पडतात त्यांच्या आयुष्यात आप त्यांच्या पडद्यामागं नेमकं काय सुरू असतं यावरच एक प्रकाश टाकणारी धक्कादायक घटना काल रात्री उघड झाली. कॉलेजला जाणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या बाबतीत घडली ही घटना, ज्यामुळे पालकाची झोप उडाली. एक घटना जी घटना आहे पुण्यातील मुलीच्या बाबतीत घडली. ही घटना प्रत्येक पालकासाठी गंभीर इशारा आहे. तुम्हाला वाटेल आमचा मुलगा किंवा मुलगी अशी नाही, असा नाही, पण अशा घटना वारंवार आता घडत आहेत. शाळा किंवा कॉलेजला गेलेले मुलं किंवा मुली असे काही पराक्रम करत आहेत जे उघडकीस आल्यानंतर पूर्ण समाजामध्ये एक चिंता पसरत आहे. आता पुण्यातील या मुलीच्या बाबतीत नेमकं काय घडलं ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडाली, सर्व पालकांची झोप उडाली आहे. आता मुलं किंवा मुली त्यांचे पालक त्यांना कॉलेजला पाठवावं की नाही असा विचार देखील आता करत आहेत. घरात मुलगा किंवा मुलगी कोणी कॉलेज किंवा शाळेला जात असेल तर तुमच्यासाठी ही घटना अतिशय महत्त्वाची आहे. नेमकं पुण्याच्या या मुलीबाबत काय घडलं ज्यामुळे राज्यात संपूर्ण चर्चा सुरू झाली? पालकांनी नेमकं याच्यातून काय बोध घ्यायचा? अशा प्रकारच्या घटना आपल्या मुला किंवा मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून कोणती काळजी घ्यायची याची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर हा व्हिडिओ विनंती आहे की दोन मिनिटे वेळ काढून नक्की बघा, अन्यथा पुढचा नंबर तुमचाच असेल. घटना आहे पुणे, पुणे शहर. पुण्याच्या आजूबाजूतील शिवाजीनगर भागातील एक शांत रस्त्यावर एक चहाचा स्टॉल होता जिथे ही घटना घडली. पहाटेची वेळ होती, थंड वाऱ्याची झुळूक जाणवत होती आणि अशाच वेळी तिथे एक अठरा ते एकोणीस वर्षाची मुलगी तिथे येत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. ती एकटीच आहे, गोंधळलेली थोडीशी वाटत होती. तिच्या कपड्यावरून, तिच्या हावभावावरून ती कुठल्या तरी छोट्या शहरातून आलेली आहे असं देखील त्याला जाणवत होतं. ती मुलगी आहे एका छोट्या छोट्या शहरातून पुण्यात शिकायला आलेली होती. शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे इथे अनेक मुले शिकायला आलेले असतात, पण तिच्यासाठी तो दिवस खूप वाईट होता. त्या दिवशी तिच्यासोबत असं काय घडणार होतं ज्यामुळे संपूर्ण पालकाची झोप उडणार होती. पहाटेच्या वेळी चहाच्या दुकानावर ती मुलगी नेमकं काय करत होती? भेदरलेल्या अवस्थेमध्ये ती उभं राहून तिथं काय करत होती हे ऐकल्यानंतर तुम्हाला नेमका आश्चर्याचा धक्का बसेल. चहाच्या दुकानाजवळ ती उभी होती. ती तिथे उभे असलेल्या एका व्यक्तीजवळ जाते. थोडी लाजत आणि थोडी घाबरत असलेल्या परिस्थितीत ती मुलगी असते आणि त्या व्यक्तीला म्हणते, दादा, माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला आहे, मला एक अत्यंत महत्त्वाचा फोन करायचा आहे, प्लीज तुम्ही मोबाईल द्याल का? तर त्या माणसाने, त्या इसमाने तिला मोबाईल दिला आणि तिने लगेच एक नंबरवर मोबाईलवर नंबर डायल केला आणि एक कॉल लावला. पण दुर्दैवाने पलीकडून कुठलाच प्रतिसाद आलेला नाही. कॉल लागला की नाही ते देखील आणखीनच अस्वस्थ झाले. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. तिची ती भयंकर झालेली अवस्था पाहून तो व्यक्ती देखील प्रेमाने विचारतो, बाळा काय झालं, एवढी का अस्वस्थ आहे? तेव्हा ती थरथर सांगते, दादा मी चहा प्यायला आलेले होते, त्याचे पैसे द्यायला मी विसरले आहेत, माझ्याकडे कॅश नाहीत, माझा मोबाईल देखील बंद झाला आहे आणि फोन पे गुगल पे देखील आता वापरता येत नाही. तो व्यक्ती त्याला विचारतो, बरं ह्याचे किती रुपये झाले, मी देतो. ती म्हणते पंच्याण्णव रुपये. पण तो पंच्याण्णव रुपये हा आकडा ऐकून त्या माणसाच्या अंगावर काटा उभारतो. तो म्हणतो, पहाटेच्या वेळी चहाच्या स्टॉलवर चहा कितीला असेल? फार फार तर पंधरा रुपये, वीस रुपये, तर हे पंच्याण्णव रुपये झाले कशाचे? त्या व्यक्तीला एका पाहायला गेलं तर एक आश्चर्य वाटले. तो व्यक्ती त्या चहावाल्याकडे पाहतो आणि त्याला विचारतो, चहावाले काका, हिचं चहाचं बिल पंच्याण्णव रुपये कसं झालं? शांतपणे उत्तर देतो, दादा हिने फक्त चहा नाही घेतला, हिने एक कॉफी घेतली, एक चहा घेतला, त्यानंतर दोन सिगारेट देखील घेतले. सिगारेट पहाटे पावणे सहा वाजता एक अठरा ते एकोणीस वर्षाची मुलगी सिगारेट ओढते हे ऐकून व्यक्ती स्तब्ध झाला. आणि एक मुलगी ज्याचे आताच वय अठरा वर्ष पूर्ण झाले होते, तिने चक्क पहाटेच्या सुमारास एक सिगरेट ओढलेली होती. त्यामुळे तिची देखील तळपायची आग मस्तकात गेली आणि तिने जवळजवळ दोन सिगरेट घेतल्या होत्या आणि दोन मिनिटाच्या आतमध्ये तिने संपवून देखील टाकलेल्या होत्या. आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून त्याने विचारलं, बाळा तू सिगरेट का ओढतेस? तर सुरुवातीला ती मुलगी नजर चोरते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला शब्द फुटत नाही आणि थोड्या वेळाने ओशाळून मान खाली घालून ती म्हणते, बाबा सॉरी, मी सिगरेट पिलेले होते. मग तो व्यक्ती तिला म्हणतो, बाळा तुझं वय किती? ते म्हणते, माझं एकोणीस वर्ष चालू आहे. कोणासोबत आले? मी एकटी आले, असे देखील ते मुलगी म्हणते. मग तू इथे काय करतेस? ती म्हणते, मी इथे रोज चहा प्यायला येते. आता परत त्या व्यक्तीला थोडासा डाऊट येतो, म्हणून परत त्याने त्या चहावाल्याला काकाला विचारलं, काका ही मुलगी दररोज इथे येते का? तेव्हा चहावाला म्हणाला, नाही दादा, ही मुलगी आज पहिल्यांदाच मी पाहतोय. ती आज पहिल्यांदाच माझ्या दुकानावर चहा प्यायला आलेली होती. माझ्या दुकानावर प्रत्येक येणारे गिराईक माझ्या लक्षात राहतं. आता त्या व्यक्तीला काहीतरी गडबड झाल्याची जाणीव झाली. आतापर्यंत फक्त सिगरेट पिणारी मुलगी इथपर्यंत असलेलं जे प्रकरण होतं ते आता काहीतरी गोडबंगाल आहे असं त्याला आता समजण्यात आलं होतं. आणि मुलीच्या बाबतीत आता दुसरा धक्कादायक खुलासा होणार होता, ज्याच्यामुळे हे प्रकरण संपूर्ण देशामध्ये व्हायरल होणार होतं. आता तो व्यक्ती थोडासा गंभीर झाला. त्याने रागाने त्या मुलीकडे पाहिलं. रागाने मुलीकडे पाहिल्यानंतर थोडासा गंभीर आवाजात विचारतो, बाळा खरं सांग काय झालं, नेमकं तू कुठे गेली होतीस, तू इथे येऊन कुठं गेलीस आणि तू कुठे शिकायला आहेस? आता त्या प्रश्नाची सरबत्ती चालू झाली. आता त्या मुलीला समजलं होते की आता हा व्यक्ती काय आपल्याला सोडणार नाही. मुलीच्या डोक्याने आधी एक विचार आला आपण इथून पळून जावं. पण मुलीचा मुलीचा ना मोबाईल चालू होता ना तिच्याकडे कुठे पैसे होते. त्यामुळे त्या व्यक्तीला उत्तर देणे हा तिने पर्याय निवडला आणि त्यानंतर तिने जे सांगितलं ते ऐकून त्या व्यक्तीसहित संपूर्ण देशाला हादरा बसला. संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. संपूर्ण पालकाची ती झोप उडाली. जेव्हा त्या मुलीने कबूल केलं की ती कुठे होती, ती काय करत होती. पहा, त्या मुलीने सांगितले की ती आदल्या दिवशी रात्री एका मित्रासोबत, मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती. एक मुलगी जिला शिकायला पुण्यात पाठवलं होतं, परस्पर एका मुलासोबत ती फ्लॅटवर राहायला गेली होती. त्यामुळं फ्लॅटवर राहायला गेल्यानंतर रात्रभर तिथेच राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे त्याच्यात काहीतरी जोरदार भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की त्या मुलाने त्या मुलीला पहाटेच्या वेळेस त्याच अवस्थेत फ्लॅटमधून बाहेर काढलं आणि ती मुलगी रडत रडत घाबरलेल्या अवस्थेमध्ये पहाटेच्या थंडीत घराबाहेर पडून या चहाच्या दुकानाजवळ आली होती. आणि तिथे आल्यानंतर तिला सिगरेटचं व्यसन होतं. तिने नंतर बोलून कबूल केलं, तिला सिगरेट प्यायची तीव्र इच्छा झाली होती. गार हवा होता, गार पहाटेचा हवा सुटलेली होती आणि तिला थंडी देखील वाजून होती आणि तिची नेहमीची सवय असल्यामुळे तिने सिगरेट तिला माहीत होतं तिच्याकडे पैसे नाहीत, पण तिच्या मोबाईलमध्ये फोन पे, गुगल पे होतं. तिने दोन सिगरेटी घेतल्या, कॉफी घेतली, चहा पिला आणि नेमकं दुर्दैवाने तिचा मोबाईल स्विच ऑफ झाला आणि बिल कसं द्यायचं, कारण बिल दिल्याशिवाय चहावाला तिला जाऊ देत नव्हता. या विवेचनात पूर्णपणे ती हतबल अवस्थेत होती. ती मदतीसाठी ती व्यक्ती जवळ आली होती. त्या व्यक्तीने सर्वप्रथम तिचे पंच्याण्णव रुपये बिल दिलं. आता तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावर हात फिरवून खूप गोष्टी समजावून सांगू लागल्या. त्याने तिची अधिकची माहिती घेतली. तिला सांगितलं, मलाही तुझ्या एकसारखी एक मुलगी आहे, असं का तू करतेस, तुझे वडील काय करतात? ज्यावेळेस हा प्रश्न त्याने विचारला त्यावेळेस आणखीनच धक्कादायक वास्तव समोर आलं. ते इतकं भयानक आणि विदारक होतं, हे ऐकून कोणाच्याही पायाखालची जमीन सरकली असती. आता मुलीला विचारलं, मुलगी म्हणाली, मला दहावीला त्र्याण्णव टक्के मार्क मिळाले होते. तिचे वडील गव्हर्नमेंट शाळेमध्ये शिक्षक होते आणि आई गृहिणी होती. वडिलांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, ती उच्च शिक्षित होऊन मोठ्या पदावर जावी या स्वप्नाने तिला पुण्यात शिक्षणासाठी पाठवलं होतं. चांगल्या घरातून आलेली नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क मिळवणारी एक हुशार आणि संस्कारक्षम मुलगी, घरातील मुलगी आता फक्त आई वडिलांचं दुर्लक्ष झालं आणि तिच्या निष्काळजीपणा आणि चुकीच्या संगतीमुळे, लोकांच्या वाईट संगतीमुळे ती एका वाईट मार्गावर भरडली जात होती. अक्षरशः वाया जाण्याच्या टोकावर उभी होती. त्या मुलाच्या फ्लॅटवर जाऊन तिने रात्रभर काय केलं असेल हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. ही घटना ऐकून तुम्ही विचार करत असाल की असं होऊ शकतं का, आमची मुलं तर अशी नाहीत. मालकानो, ही तेच तर खराच धोका आहे. अतिरेकी कसाब जो होता त्याला देखील त्याच्या आईवडिलांनी चांगलेच संस्कार दिले असतील. जगातील कुठलेच आईबाप आपल्या मुलावर जाणीवपूर्वक वाईट संस्कार करत नाहीत. मुलं बघडतात ती फक्त आणि फक्त वयात आल्यानंतर. त्याच आल्यानंतर पालकांना त्याच्यावर असणारं लक्ष कमी होतं, त्याची संगत चुकते. खास करून चौदा ते बावीस वर्ष हे वय मुलासाठी आणि मुलीसाठी अत्यंत संवेदनशील असतात आणि याच वयात त्याच्या जगाच्या चांगल्या आणि वाईटची फारशी ओळख होत नसते आणि याच वयात त्याच्याकडून मोठी चूक होते आणि मुलं चुकतात. म्हणून ही घटना तुमच्यासाठी, माझ्यासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकासाठी असा एक आरसा आहे, हा एक गंभीर इशारा आहे. तुम्ही तुमच्या मुलावर विश्वास ठेवला पाहिजे, यात काहीच वाद नाही, पण विश्वासासोबत सावधगिरी, जागरूकता देखील बाळगणं अतिशय गरजेचं आहे. तुमची मुले कुठे जातात, कोणाबरोबर जातात, रात्री उशिरा आले तर का उशीर येतात, याचा मागोवा घेणं देखील तुमचं कर्तव्य आहे. संशय घेणं हे चांगलं नाही, पण त्याची काळजी घेणे देखील अतिशय गरजेचं आहे. बाहेर गावी जर तुम्ही मुला मुलींना शिक्षणाला जरी पाठवलं असेल तर अचानक तिथे जाऊन व्हिजिट करणं देखील एक दोन महिन्यातून तरी जाऊन येणं अतिशय गरजेचं असतं. मुलं कोणाच्याबरोबर फिरतात, काय करतात हे स्वतःच्या डोळ्याला पाहायला हवं. सुशिक्षित, सामाजिकदृष्ट्या चांगल्या स्तरातील, अगदी श्रीमंत घरातील मुलीसोबत असं घडलं. जे जे गरीब लोक आहेत, जे अडाणी लोक आहेत, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं शिक्षण नाही, मग त्या लोकांच्या घरातील मुलं मुलांच्या बाबतीत काय घडत असेल याचा विचारच न केलेला बरा. त्यामुळे सर्व पालकांना एक हात जोडून विनंती, आपल्या मुलाच्या बाबतीत जे काही निर्णय तुम्ही घेता ते योग्यच असतील, पण त्यासोबतच त्यांच्या वाढत्या वयात आणि त्यांच्या संगतीकडे, त्यांच्या मित्रमैत्रिणीकडे बरोबर ते काय करतात याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं अतिशय गरजेचं असतं. आपली जबाबदारी पालकांना तुमचा विश्वास समजणार नाही, पण तुम्ही जर काळजी व्यवस्थितपणे घेतली तर तुमच्या मुलाचं पुढे काही नुकसान थोडंसं टळू शकतं आणि तुमच्या घरावर, कुटुंबावर होणारं नुकसान देखील टळू शकतं. एका क्षणाची चूक आयुष्यभराचा पश्चाताप त्या ठिकाणी बनणार नाही. हीच धक्कादायक घटना जी एका पुण्यातील शिवाजीनगर परिसरातील पहाटे घडली होती, एका मुलीच्या बाबतीत घडली होती, जी एका व्यक्तीने जी सांगितली आहे, तर त्या व्यक्तीने त्याच्या यूट्यूबवर हा व्हिडिओ अपलोड केला, त्याला जवळपास दहा ते वीस लाख लोकांनी पाहिलेले आहे. याचाच अर्थ या गोष्टी वारंवार घडत आहेत. त्यामुळे डोळझाक करणं आपल्या पालकाच्या भविष्यासाठी अत्यंत अवघड होऊ शकतं. ही एक कथा नाही तर ही एक वास्तव आहे. त्यामुळे तुम्ही जागे व्हा, लक्ष द्या. आपल्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे नक्की काळजीपूर्वक, काटेपूर्वकपणे लक्ष द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.